धुळे जिल्ह्यात गोवंश जनावराची क्रूर व अमानुष पद्धतीनं वाहतूक करणाऱ्या शिरपूर शहरातील 4 जणांच्या एका टोळीवर पोलिसांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 55 अंतर्गत धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानं जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपार करण्यात आलं आहे. संशयित टोळी प्रमुख जाकीर हुसेन अब्दुल मजीद तेली, वयवर्ष 51, टोळी सदस्य बबलू बशीर तेली, वयवर्ष 34, दोघेही राहणार आदर्श नगर, इम्रान खान अय्यूब खान, वयवर्ष 35, राहणार कब्रस्तान जवळ, शाहरुख शरीफ तेली, वयवर्ष 24, राहणार लोहार गल्ली, दत्त टॉकीज जवळ, शिरपूर यांचा तडीपार केलेल्यामध्ये समावेश आहे. या टोळीनं गोवंश जनावरांना निर्दयतेनं वाहून त्यांना आखूड दोरीनं कोंबून बांधल्यामुळं जनावरांच्या जीवास गंभीर धोका निर्माण झाला होता. तसेच ही वाहतूक पशु क्रूरता प्रतिबंधक कायद्यांचं उल्लंघन करून वाहतूक करण्यात आली होती. या प्रकरणामध्ये या टोळीवर शिरपूर शहर, आझादनगर आणि नरडाणा पोलीस ठाण्यात विविध गुन्हे दाखल आहेत. सदर टोळीच्या कृत्यामुळे जनावरांचे प्राण व स्थानिक नागरिकांच्या मालमत्तेलाही धोका निर्माण झाल्यामुळे जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर संबंधित टोळीला तात्काळ प्रतिबंध घालण्याच्या उद्देशानं पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या आरोपींना धुळे जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपार करण्याचा आदेश दिला. यानुसार नरडाणा पोलिसांनी संबंधितांना अमळनेर, जिल्हा जळगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोडण्यात आलं आहे.